नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी सखी लेडीज टेलर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. कालपासून आपण फ्री शिवण क्लासेस सुरू केले, तर बघा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि लाईक केल्यामुळे काय होईल, पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, म्हणून आठवणीने लाईक करा. चला मग आपण आहे ना काय करूया, स्टेप बाय स्टेप आपण शिकूया. आज आपल्याला करायची आहे अडोतीस साईजची फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग. आणि म्हणजे एका ताईंची कमेंट आली की अडोतीस साईजचं माप दाखवा आणि एका ताईची आणखी कमेंट आली की चौतीस साईजचं पण माप दाखवा. तर मग आपण आज असं करूया, आज अडोतीस साईज दाखवू आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवू चौतीस साईज. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. चला तर मग तुमचं जास्त वेळ नाही घेत, आपण अशी छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. हे बघा, आपण काल हे माप घेतलेले, उंची साडेतेरा, मागचा गळा दहा, छाती सदोतीस, बाही लांबी सहा, उजवा दंडघेर सहा आणि मागचा ते डावा दंडघेर सहा, पुढचा गळा आठ, कंबर साडेबत्तीस. तर आपल्याला आज करायचं आहे अडोतीस साईजचं माप. तर आपण फक्त इथं काय चेंज करणार आहे, छाती अडोतीस आणि कंबर घेणार आहे आपण तेहतीस, एवढंच आपल्याला याच्यामध्ये ह्या मापामध्ये फरक करायचा आहे, बाकीचं आपले माप सेम राहणार आहे. तर बघा आपला आज छातीचं माप आहे अडोतीस, तर आपण त्याचा चौथा भाग घेणार आहे साडेनऊ इंच. बघा सांगते त्या पद्धतीने तुम्ही पण पेपर आणि पेन वगैरे घेऊन बसा आणि त्याप्रमाणे तुम्ही पण आखा. हे बघा आता आपण पहिले टाकूया उंचीचं माप. आपली उंची आहे साडेतेरा, म्हणून आपल्याला घ्यायचंय साडे चौदा इंच. हे बघा साडे चौदा इंच आपण उंचीला घेतलंय. आता आपल्याला घ्यायचंय कमर. कमर आपण घेणार आहे तेहतीस इंच, म्हणून त्याचा चौथा भाग करायचा आपल्याला साडे तेहतीस इंचाचा चौथा भाग करायचा आपल्याला सव्वा आठ इंच. हे बघा सव्वा आठ आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचे अडीच. हे टोटल कंबर झालं आपलं पावणे अकरा इंच. बघा मिळून आपण घेतले पावणे अकरा इंच, इथे आपण अडीच मिळवलाय हा आपल्याला टक्स आणि मार्जिन असं मिळून आपण हे मिळवलंय अडीच इंच. हे बघा आता हे पूर्ण उंची घेतली आपण चौदा इंच. आपल्याला अडोतीसचं माप घ्यायचंय म्हणून आपण शोल्डर घेणार आहे पावणे सहा इंचाचं. बघा आणि मोंढा पण घेणार आहे आपण पावणे सहा इंचाचा. इथे आपण एकदा मोजून घेऊ म्हणजे आपली रेषा तिरपी होत नाही. हे बघा ह्याप्रमाणे हे पावणे सहा इंचाचं अंतर घेतलं आपण. इथे आपण रेष मारून घेऊ, पट्टीच्या सहाय्याने रेष मारून घ्यायची म्हणजे सरळ येते. बघा याप्रमाणे आणि इथे पण आपण एक ही सरळ रेषा मारून घेऊ. हे बघा, आता हे रेषेवर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर आपली छाती आहे अडोतीस, म्हणून त्याचा चौथा भाग येणार आहे साडेनऊ. हे बघा साडेनऊ आणि प्लस आपण त्याच्यात मार. ही बघा आपण ही मोंढ्याची जी रेषा मारली ना, जी सरळ रेषा मारली आपण असा मोंढा मोजून घेतलाय पावणे सहा. हे शोल्डर पण आपण पावणे सहाच घेतलेले आहे. आणि इथे आपण ही एक रेष मारून घेतलेली पूर्ण. तर ह्या रेषेवर आपल्याला छातीचं माप टाकायचंय बघा. तर इथून कडेपासून आपण माप टाकणार आहे. आपलं अडोतीस छातीचं माप आहे म्हणून आपली घडी येणार आहे साडेनऊची. बघा टोटल इथून आपण इथपर्यंत मोजले साडेनऊ इंच आणि पुढे आपल्याला दीड इंचाची मार्जिन घ्यायची. हे बघा इथे आपण दीड इंच घेतलाय, इथे आपण अडीच घेतलाय आणि इथे आपण दीड घेतलाय. तर आता आपण ही रेषा आहे ना सरळ आखून घेऊ. हे बघा आपण पहिले ना मागचा भाग काढू आणि मग नंतर आपण पुढचा भाग काढू. आता इथे आपल्याला आहे ना मागच्या भागाचा आकार द्यायचा आहे मोंढ्याचा सव्वा एक इंचावर, हे लक्षात ठेवायचं. इथे आपण सव्वा एक इंचावर आकार देणार आहे. बघा इथे आपण असा पेपर फिरवून असा व्यवस्थित असा आकार देऊन देऊ. बघा हा आपला झाला मागच्या मोंढ्याचा आकार. आता आपण येऊया गळा रुंदीकडे. गळा रुंदी घ्यायची आपल्याला सव्वा दोन इंचाची. हे बघा तुम्ही अडीचही घेऊ शकता, पण कधी कधी काय होतं काही काही बायकांचे ना अडीच घेतलं का गळे उतरता, तर तो गळा उतरू नये म्हणून आपण इथे सव्वा दोनच घेणार आहे. नंतर आपला गळा आहे दहा इंचाचा. जर तुम्ही असा मोजला गळा दहा इंचाचा तर आपल्याला त्याच्यामध्ये मिळवायचा आहे अर्धा इंच, म्हणजे आपण घेणार आहे साडे दहा इंच. किंवा पाट जर तुम्ही मोजली, पाट असली चार इंच तर आपण त्याच्यामध्ये अर्धा मिळून साडेचार असं घेऊ शकतो. पण आपण वरतून गळा मोजलाय दहा इंच म्हणून आपण त्याच्यात अर्धा मिळून साडेदहा घ्यायचा. शिवून वगैरे तो दहा इंच होऊन जातो. आता खालची इथे पाठीची गळा रुंदी घ्यायची आपल्याला पावणे तीन इंच, कारण ही जर अडीच घेतली तर गळा असा छोटा होऊन जातो, मग तो व्यवस्थित दिसत नाही, म्हणून आपण ते पावणे तीन इंच घ्यायचे. बघा आता ही रेषा आपण आखून घेऊ. ह्याप्रमाणे रेषा आखून घेतली आणि इथे द्यायचा आपल्याला गळ्याचा आकार. बघा ह्याप्रमाणे आपण दिलाय गळ्याचा आकार. आता आपल्याला पाठीचे टक्स मारायचे. आपण पाठीचे टक्स मारायचे कसे आता, हे बघा हे काय करायचं, शोल्डर आहे ना साडेतीन आहे, मग त्याच्या निम्म करायचं असं पावणे दोन. तर मग इथून आपण हे मोजून बघितलंय किती आलं चार, आपण इथे चार घ्यायचं म्हणजे ते ना टक्स व्यवस्थित येतात. आणि हे बघा साडेचार इंच घेतला आपण टक्स उंचीला याप्रमाणे. आणि ह्या टक्सची रुंदी घ्यायची, इकडनं पाव इंच मोजायचं आणि इकडनं पाव इंच मोजायचं. हे बघा असं ह्याप्रमाणे हा टक्स जेव्हा आपण शिवणार आहे तो बरोबर ह्या मापामध्ये शिलाई मारायची, म्हणजे तो टक्स एकदम व्यवस्थित दिसेल. तर हा आपला पाठीचा भाग झाला. तर आपण आता पुढचा भाग काढण्यासाठी ना पहिले हा पाठीचा भाग कट करून घेऊ, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल.
हे बघा, व्यवस्थित असं जसं आपण आखलंय ना त्याप्रमाणेच आपण ना कट करून घ्यायचे ते, म्हणजे त्याने काय होईल, व्यवस्थित अशी फिनिशिंग ब्लाऊजला येईल. कारण आपल्याला उद्या जेव्हा आपण हे कपड्यावर ठेवून कट करणार आहे तेव्हा आपल्याला व्यवस्थितच आकार पाहिजे, जसं कारण आपण हे कटिंग केलंय तसंच आपल्याला आखायचंय, म्हणून आपण ते व्यवस्थित कट करायचंय. हे बघा, ह्याप्रमाणे आपलं पाठीचा भाग कट करून झालाय. त्याच्याच आधाराने आपल्याला आता पुढचा भाग कट करायचा आहे बघा. तर काय करायचं आता, हे असं अंतर सोडून आणि ठेवायचं आपल्याला. इकडनं आपल्याला अर्धा इंच अंतर मोजून घ्यायचंय. हे बघा, अर्धा इंच अंतर आहे ना आपल्याला मोजून घ्यायचं इकडनं कडेनी असं, आणि आपल्याला हा पाठीचा भाग ठेवायचा आहे. उंची बघूया आपण कोणत्या बाजूने बसते. हा, हे बघा, इथे आपण आहे ना कडेने अर्धा इंच मोजून घेणार आहे गळ्याच्या बाजूने. हे गळ्याच्या बाजूने असं अर्धा इंच मोजलं का मग आपल्याला ही रेषा आहे ना मारून घ्यायची. हे अर्धा इंच कंपल्सरी आणि व्यवस्थित असं मोजून घ्यायचं. हे प्रत्येक ब्लाऊजसाठी अर्धा इंच आपल्याला जास्ती लागतोच, त्याच्यामुळे हे मोजून घ्यायचे. हे बघा, आणि ही रेषा आपण मारून घेतली तुम्हाला समजण्यासाठी. आता आपण काय करायचंय, हे व्यवस्थित इथे ठेवून आणि जसं आपण हे आखलेलं आहे ना तसंच आपण आखून घ्यायचंय. बघा, साईडने आपण हे बरोबर असं आखून घ्यायचंय. आता याप्रमाणे अशी रेषा मारून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, जसं आपण हा आकार दिलाय ना तसंच हा आकार द्यायचा आहे. आणि इथे आपल्याला गळा घेतला आपण सव्वा दोन इंच. आता हा भाग आपण उचलून घेऊ कारण त्याचं काम झालेलं आहे. हे बघा, इथे आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी मोजली आणि गळ्याची आपल्याला लांबी घ्यायची आहे. तर तुमचा गळा आता किती असेल त्याच्यावर डिपेंड आहे. तर आपण सा साडेसात जर मोजून घेतलं तर तो शिवून आठ होईल, सात घेतला तर तो शिवून साडेसात होईल, सहा घेतला तर शिवून तो साडेसहा होईल. तर हा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर मी घेते सात इंच. बघा, असा क्रॉस मोजायचा आहे ह्या रेषेवरती. ह्या रेषेवर क्रॉस मोजून आपण इथे सातवर एक पॉइंट टाकला आणि इथून आपण मोजायचं आहे अडीच इंच. हे बघा, असा अडीच इंच मध्ये मोजून आपल्याला हा चौकोन कंप्लीट करायचा गळ्याचा. तर आपला हा गळा आता तयार झाला. आपण याला गळ्याचा आकार देऊ. तुम्हाला कोणता जो आकार आवडत असेल तुम्ही तो देऊ शकता. आपण आता गोल देऊया. हे बघा, आपण हा गळ्याचा आकार दिला. आता आपल्याला हा मोंढ्याचा चौकोन कंप्लीट करायचा आहे. हे बघा, हा चौकोन आपण कंप्लीट केल्यानंतर हा आपला इथून आपण हा सव्वा इंचावर आपण हा आकार दिलेला आहे. आता काय करायचं, ही रेषा पुढे आपल्याला वाढवायची अर्धा इंच, अर्धा इंच मोजून घ्यायचं असं. बघा ही रेषा मी कशी वाढवली, तुम्ही नीट बारकाईने बघा. आणि हे बघा ह्या कोपऱ्यापासून आपण असा अर्धा इंच आहे ना असं, हे बघा आता अर्धा इंच आपण असं मोजून घ्यायचंय, एवढा अर्धाच इंचाचं अंतर घ्यायचंय. आणि ही रेषा आपल्याला अशी तिरपी जॉईंट करायची याप्रमाणे. आता ही रेषा जॉईंट केल्यानंतर आपण जो हा अर्धा पॉइंट इकडे घेतलाय तिथून आपल्याला एक इंच अंतर असं मोजायचंय आणि हा द्यायचा आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी आकार. हे बघा ह्याप्रमाणे आपण देणार आहे आता आकार. तो हा ही रेषा जी आहे ना ह्या आकाराची, ही आपल्याला या तिरप्या रेषेवरती मिळवायची, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे आपला हा भाग, हे गळा आणि मोंढ्याचा भाग हा कंप्लीट झालाय. आता आपण येऊया खाली. खाली आल्यानंतर इथे आपल्याला मोजायचं आहे अडीच इंच. हे बघा इथे अडीच मोजायचं, इकडनं पण अडीच मोजायचं आणि ही एक सरळ रेषा आखून घ्यायची. ही सरळ रेषा आखून घ्यायची आहे. बघा आपण ही इकडनं पण कंप्लीट करून टाकू. सरळ रेषा आपण आखून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, आता ही रेषा आखल्यानंतर आपल्याला हा पॉइंट टाकायचा आहे. आपण जो वरतून असा शोल्डर पासून खाली जो पॉइंट मोजतो तो कधी कधी दहा येतो, कधी अकरा येतो. दहा आला तर आपण तो साडे दहा घ्यायचा, अकरा आला तर तो साडे अकरा घ्यायचा. याचा चार्ट मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल तो चार्ट, तर तुम्ही तो स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा आपल्या व्हिडिओवर जाऊन आणि ते बघू शकता. हे बघा आता आपण याच्यासाठी घेऊया अकरा इंचाचा पॉइंट. हे बघा असा अकरा इंचावर पॉइंट टाकल्यानंतर ही रेषा आपल्याला खाली घ्यायची अशी या अडीच इंचाच्या रेषेमध्ये, आणि ती खाली घेतल्यानंतर इथून वरती आपल्याला म्हणजे ह्या पॉइंट पासून असं खाली घ्यायचं आपल्याला अडीच इंच. बघा हे आपण अडीच इंचाने खाली घेतले. हे खाली घेतल्यानंतर आपल्याला ह्या रेषेपासून वरती हा पाऊण इंच आकार उचलून घ्यायचा आहे वरती. आपल्याला हा क्रॉस पट्टीसाठी लागतोय, पण पहिले हा आकार द्यायचा आपण दिलाय तो. त्याच्यानंतर आपण आता पॉइंट टाकूया. हे बघा ह्या पॉइंट पासून दीड इंच मोजायचं इथे, दीड इंच मोजायचं इकडे, असं मोजून घ्यायचं आणि अडीच इंच मोजायचं वरती. हे बघा इकडे आता आपल्याला हे पॉइंट टाकून घ्यायचे. हे बघा हा पॉइंट झाला, हा एक पॉइंट झाला आणि हा एक पॉइंट झाला. हे आपले झाले चार पॉइंट. आता हे पॉइंट झाल्यानंतर हे बघा मोंढ्याच्या बाजूने आपल्याला पाऊण इंचाने अंतर वाढवायचंय. या टक्ससाठी जे लागतं ते आपल्याला इकडनं वाढवून घ्यायचंय पाऊण इंच.
हे पाऊण इंच वाढवल्यानंतर आता आपल्याला टक्स कंप्लीट करायचं. तर त्या टक्ससाठी काय करायचं, आपल्याला दीड इंच इकडनं वाढवायचं आणि दीड इंच इकडनं वाढवायचं, म्हणजे टोटल टक्स किती झाला आपला तीन इंचाचा. बघा आता आपण ही रेषा कंप्लीट करू. हे बघा, तर इतकं समजलंच असेल तुम्हाला. त्याच्यानंतर आपण ही एक रेषा अशी आखून घेऊ. बघा हा आपला टक्स झालाय तीन इंचाचा. तो टक्स झाल्यानंतर आता आपण आहे ना, हे बघा ही तिरपी रेषा पण इथे मारून घेऊ. इथे जॉईन करून घ्यायचं आपल्याला ह्या रेषेवर. त्याच्यानंतर आपण हा जो आकार आहे, हा जो आपण टक्स मारलाय, इथून आपल्याला ह्या पाऊण इंचावर, म्हणजे आता आपण ह्या रेषेवर मोजलं होतं हे पाऊण इंच, आता इथे न मोजता आपण इकडे रेषेवर मोजू पाऊण इंच, आणि हा जो आकार आहे तो आपल्याला इथे असा मिळवायचा आहे. हे बघा हा आकार आपण असा मिळवलाय. आणि नंतरून आपल्याला हे तीन इंचाचं अंतर कंप्लीट करायचंय, म्हणजे आपण इथे अर्धा इंच घेतला आणि इकडनं आपल्याला अडीच इंच घ्यायचंय. बघा हे बरोबर अडीच इंच आहे, तर आपल्याला हा पूर्ण म्हणजे आपला टक्स हा कव्हर होईल. तर आपण काय करणार आहे आता, हे बघा इथे पण असं हे करून घ्यायचंय. बघा ह्याप्रमाणे ही रेषा अशी मारून घ्यायची. ही रेषा मारल्यानंतर हा जो पाऊण इंच आपण इथे घेतला तो आणि ही रेषा ही जॉईंट करायची. बघा याप्रमाणे आपला हा पुढचा भाग कंप्लीट झालाय. फक्त लक्षात ठेवायचं आपण हे किती घेतले अडीच इंच, कारण आपल्याला क्रॉस पट्टी ही नंतरून काढायची, याच्यात नाही निघत ती. आणि हे जे आपलं घडीचं माप आहे हे मोजून घ्यायचंय. कोणती घडी, जी आपण ही पहिली घडी मारलेली नाही अकरा इंच, हे माप मोजून घ्यायचं आणि ही घडी लक्षात ठेवायची, अकराची घडी. त्याप्रमाणे आपण काय करणार आहे आता कटिंग करणार आहे. बघा तुम्ही ह्याप्रमाणे अशी कटिंग करून घ्या. आता आता आपल्याला आतला भाग कापायचा आहे हे लक्षात ठेवा. हे बघा जसं आपण आकार दिलाय त्याप्रमाणेच हे कट करून घ्यायचंय. आपण गळ्याची कटिंग करून घेऊ. नंतर ही जी तिरपी रेषा मारली आपण इथे थोडासा पाव इंच सोडून आणि आपण ही रेषा कंप्लीट करूया. हे बघा आता आपल्याला प्रत्येक ही शिलाई जे आपल्याला मारायची आहे ना त्याच्यासाठी काय करायचं, पाव इंच इथे मोजायचं ह्या रेषेच्या इकडनं इकडनं पाव इंच मोजायचं आणि ह्या रेषा आपल्याला अशा बघा ह्याप्रमाणे आपल्याला शिलाई मारायची आहे.
इथे पाव इंच मोजून, इकडे पाव इंच मोजून आणि ह्या जशा रेषा मारल्या ना तशीच आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारायची, म्हणजे ब्लाऊज कसा एकदम परफेक्ट येईल. हे बघा ह्याप्रमाणे अशा रेषा मारून घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि हा आपला हा टक्स असा जाईल, म्हणजे हा आपला पफ असा तयार होईल एकदम व्यवस्थित. हे बघा आपण इथे काय करू, पॉइंटला थोडे थोडे कात्रीने हे करून घेऊ, म्हणजे आपल्याला कपड्यावर जेव्हा कट करू ना तेव्हा व्यवस्थित पॉइंट आखता येतील, म्हणून इथे असं थोडं थोडं कट करून घ्यायचं. हे बघा अशी नॉच देऊन द्यायची. आपला हा पुढचा भाग पण रेडी झालेला आहे, मागचा भाग पण रेडी झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, बाहीची घडी काढूया किंवा क्रॉसपट्टी. बाहीची घडी काढूया पहिले. काय करायचं, बाहीची घडी काढताना मागचा भाग घ्यायचा आणि मागच्या भागाचा हा जो मोंढा आहे ना तो गोल मोजून घ्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे असं वरती टेप पकडायचा, पकडून धरायचा आणि असं मोजून घ्यायचं. जसं आपण हे गोल कटिंग केलंय त्या त्याच्यावरती ठेवून आणि कट असं मोजून घ्यायचं. हे किती आलं, साडे दहा इंच पूर्ण अंतर आलंय. तर त्याच्यातून एक इंच कमी करायचं, म्हणजे आपली घडी कितीची येईल, साडेनऊची. हे आठवणीने व्यवस्थित मोजायचं, जेवढं अंतर येईल त्याच्यातून एक इंच कमी करायचा, म्हणजे साडेदहा आलं त्याच्यातून एक इंच कमी करून आपण घेतले साडेनऊ, म्हणजे आपली घडी येणार आहे साडेनऊची. बघा साडेनऊची घडी आपण बाहीची घेणार आहे, डबल घडी घेतली आहे. मोजून घेऊया आपण साडेनऊ इंच. हे बघा ह्याप्रमाणे घडी आपण मोजून घ्यायची साडेनऊ इंच. बाहीची लांबी आपण घेतली आहे सहा इंच आणि त्याच्यात प्लस आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी मिळवले, खालून आणि वरतून शिलाई जाईल म्हणून त्याच्यासाठी आपण अर्धा इंच मिळवलं. जर बिना अस्तरचं ब्लाऊज असलं तर आपली मूळ बाही आहे त्याच्यामध्ये आपण दीड इंच वाढवायचं आहे. बघा इकडनं पण आपण ही साडेसहा मोजलं आणि इथून कॅप हाईट घ्यायची आपल्याला तीन इंचावर. इथे आपण एकदा साडेनऊ मोजून घेऊ आणि तिथून मध्ये आपल्याला घ्यायचंय दोन इंच मध्ये. हे बघा इथे दोन इंच मध्ये घेतले आपण. नंतरून काय करायचं, आपल्याला दंडघेर मोजायचं आहे. दंडघेर पण आहे सहा इंच, दंडघेर पण मोजून घेऊ. बघा सहा इंचाचा दंडघेर आणि त्याच्यात मार्जिन घेतली आपण दीड इंचाची. ही रेषा आपण तिरपी अशी आखून घेऊ. नंतर ही पण रेषा आपण ही तिरपी आखून घेऊ. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये बाही सांगितलेली कशी कट करायची आहे. आपण काय करायचंय, पहिला हा आकार आहे ना इथून दोन इंच मोजायचा आहे. बघा इथून दोन इंच आकार मोजायचा आणि इथून दोन मोजल्यानंतर आपल्याला हा असा आकार द्यायचा आहे. हे बघा हा आकार दिला. नंतर ही बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा ह्याप्रमाणे आपण कट करून घेऊ.
आता हा आपला मागचा भाग झालाय. तर काय करायचं, आपण हे दोन इंच इथे मोजलंय, इथे हा पॉइंट टाकला आणि बाही ना उचलून फक्त असं घ्यायचंय. हे बघा असं घ्यायचंय, मागे एक पदर उचलून इथे दोन इंचाचे इथे घेतला आपण आणि याच्या कडेकडेने आपण ही फक्त रेषा अशी हे बघा याप्रमाणे रेषा आखून घेतली. आता हा भाग आपण कट करून घेऊ. आणि आपली बाही तयार झाली. बघा एकदम व्यवस्थित असा आपण परफेक्ट असा आकार दिला बाईला. आपल्या आता बाहीची पण झालंय काढून. आता आपल्याला काढायची क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टीसाठी आपण माप टाकली का अडीच इंच आपण इथे कट केलं होतं आणि अकराची आपण घडी आठवणीने ते घ्यायचंय आपल्याला. हे बघा आपण अडीच इंचावरती ते काढलेलं होतं म्हणून इथे काय करायचं, पहिले स्टार्टला आहे ना पाऊण इंच मोजून घ्यायचं आठवणीने. हे बघा आपल्याला पाऊण इंच खाली पट्टी वाढवायची आहे म्हणून ते आधीच असं वाढवून घ्यायचंय पाऊण इंच. बघा ह्याप्रमाणे इथे ना तुम्हाला समजण्यासाठी एक आपण रेष मारून घेऊ. हे बघा ही रेष आपण मारली. त्याच्यानंतर आपल्याला वरती अडीच इंच मोजायचंय. हे बघा इथे अडीच, आपण जे अडीच अडीच इंचानी पट्टी कापली होती ना तेच अडीच इंच इथे मोजलं आपण आणि ह्या रेषेच्या वरती आपण हे पाऊण इंच. मैत्रिणींनो लाईट गेली अचानक, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. आपण जे इथे अडीच इंच हे केलंय ना, हे बघा हे अडीच इंच, आणि तुमच्या लक्षात येण्यासाठी मी काय करते एक रेष मारून घेते. हे बघा ही रेष आपण मारून घेतली अडीच इंचावर. आता ही रेष अडीच इंचावर मारून घेतल्यानंतर ह्या रेषेच्या वरती आपल्याला पाऊण इंच मोजायचा आहे आणि इथे द्यायचा आहे फक्त असा आकार. हा आकार दिल्यानंतर साधारण खाली काय करायचं, इथे पाव इंच मोजायचा आहे गळ्याच्या बाजूने, आपण ज्या बाजूने आकार दिला त्या बाजूने, आणि तो पाव इंच मोजून फक्त ही रेषा अशी थोडीशी तिरपी करायची बघा. आणि आपल्याला ही पट्टी आता कट करायची आहे. मग आपली पेपर कटिंग पूर्ण तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तुम्ही पण नक्की कटिंग करून बघा आणि मला सांगा तुम्हाला कटिंग करायला जमलं की नाही जमलं. हे बघा आपली क्रॉस पट्टी रेडी झालेली. आपले सगळे पार्ट आता रेडी झालेले आहे बघा. ह्याप्रमाणे आपला हा पुढचा भाग झालाय आणि त्याच्यासाठी आपली ही क्रॉस पट्टी हे बघा याप्रमाणे आपली क्रॉस पट्टी लागणार आहे एकदम परफेक्ट अशी. आणि त्याच्यानंतर आपला हा झाला पाठीचा भाग आणि हा झाला आपला बाहीचा भाग. बाहीला आकार देण्याची पद्धत पण आपली एकदम सोपी मैत्रिणींनो, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मग मैत्रिणींनो तुम्हाला आजचं माप आपलं समजलेलंच असणार आहे. आपण आज अडतीस साईजची पेपर कटिंग केली फोर टक्स ब्लाऊजची आणि उद्याच्या भागामध्ये आपण करणार आहे चौतीस साईजची फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.